कुसो मित्र परिवार. त्यांना माझी आणि त्यांची पहिली भेट आठवत नाही, पण मला ती अगदी चांगली आठवते. त्यांच्या संगम या नाटकाचा प्रयोग होता ठाण्याला आणि मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या एका सुट्टीमध्ये मुंबईत आलो होतो आणि मी त्यांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं प्रयोगाच्या इथे भेटायला ये, म्हणून मी भेटायला गेलो. आमची भेट फारशी झाली नाही त्यावेळेला, कारण वरती प्रयोग होता आणि खाली त्यांच्या गाडीची किल्ली हरवली होती आणि म्हणून ते गाडीच्या भोवतीभोवती ती किल्ली शोधत होते आणि मी त्यांच्या भोवतीभोवती फिरत की मी असा असा आहे, मी आता येतोय वर्षभराने वगैरे वगैरे अशा पद्धतीने. तर ती आमची पहिली भेट होती. पण तेव्हा मला माहीत नव्हतं की तेव्हाची ही अत्यंत छोटीशी अशी अल्प भेट असेल, पण त्याच्यानंतर आमचा प्रवास इतका इथपर्यंत होणार आहे आणि इतका तो विस्तीर्ण आणि मोठा प्रवास असेल असं त्यावेळेला वाटलं नव्हतं. कुमारजींना हे अशा पद्धतीचं पुस्तक लिहिण्यासाठी मी त्यांच्या मागे लागलो होतो. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मला असं वाटतं की अशा पद्धतीची ही जी पुस्तकं असतात, अशा पद्धतीचं हे जे मनोगत असतं, अशा पद्धतीच्या या काही आठवणी असतात, तोच या समाजाचा खऱ्या अर्थाने सांस्कृतिक इतिहास असतो. आणि हा सांस्कृतिक इतिहास लिहिला जाणं खूप महत्त्वाचं असतं. खरं तर हा सांस्कृतिक इतिहास कुणी लिहावा तर रंगभूमीच्या अभ्यासकांनी लिहिला पाहिजे. कारण कर्ते रंगकर्मी, कुमारजी कर्ते रंगकर्मी आहेत, करता रंगकर्मी करत राहतो करत राहतो, त्याला आजूबाजूचं भान नसतं किंवा त्याला तो निवांतपणा, ती बैठक नसते. आणि म्हणून रंगभूमीच्या अभ्यासकांनी खऱ्या अर्थाने असा सांस्कृतिक इतिहास लिहिणं आवश्यक असतं. पण आपल्याकडे इतिहास कसा लिहिला जातो हे आपण पाहतो. आपल्या देशाचा इतिहासच प्रामाणिकपणे लिहिला आणि शिकवला गेलेला नाहीये, तर सांस्कृतिक इतिहासाच्या लेखनामध्ये सुद्धा असा अप्रामाणिकपणा असणारच. त्यामुळे सांस्कृतिक इतिहासाच्या नावाखाली जे काही लिहिलं गेलेलं आहे, एक छोटं उदाहरण देतो, नाव सांगत नाही, पण एका विद्यापीठामध्ये महाराष्ट्रातल्या जिथे नाटक शिकवलं जातं त्या ठिकाणी नाटकाच्यासाठी म्हणून पाठ्यपुस्तकं लिहिली गेली आणि ज्येष्ठ रंगकर्मींनी दुसऱ्या ज्येष्ठ रंगकर्मीच्याकडनं ती लिहून घेतली गेली. त्याच्यामध्ये एक चॅप्टर आहे, आजचे कार्यरत रंगकर्मी, भाराभर नावं त्याच्यामध्ये दिलेली आहेत, पण त्यामध्ये कुमार सोहनी हे नाव नाही. ही आपल्या सांस्कृतिक इतिहासाच्या लेखनामागची प्रामाणिकता आहे. आता राष्ट्रपती भवन या नाटकाचा उल्लेख झाला. राष्ट्रपती भवन यासारखं नाटक एका मराठी लेखकांनी लिहिलं, एका मराठी दिग्दर्शकांनी लिहिलं, त्याच्यामध्ये खंडीभर मराठी अभिनेते होते. हे राष्ट्रपती भवन नावाचं नाटक कुमार सोहनींनी राष्ट्रपती भवनामध्ये डायरेक्ट केलं. त्याच्या जवळजवळ 5 दिवस आम्ही राष्ट्रपती भवनामध्ये रिहर्सल्स केल्या. राष्ट्रपती आणि पंतप्रधान अनेक नाटकं पाहायला जातात, त्यामुळे ते आमचं नाटक पाहायला आले राष्ट्रपती, याच्यात काही फार मोठी गोष्ट नव्हती, पण ते आमची रंगीत तालीम पाहायला सुद्धा आले.
ही कदाचित फार विरळा गोष्ट असेल. एवढा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला, पण मराठी वृत्तपत्रामध्ये एका ओळीची सुद्धा बातमी आली नाही. आता परवा NBTचा एक फार मोठा पुस्तक मेळा दिल्लीमध्ये झाला आणि एका मराठी पत्रकारांनी असं लिहिलं की तिथे मराठी लेखकांची काही छापच पडली नाही आणि मलाच ते त्यांनी मेसेज, तो लेख पाठवला. मी त्यांना म्हटलं, छाप पडली नाही असं नाही, अनेक मराठी लेखकांची पुस्तकं त्या ठिकाणी प्रकाशित झाली, पण तिथे उपस्थित असलेल्या मराठी पत्रकारांना हे कळलंच नाही किंवा त्यांची नजर गेली नाही किंवा त्यांना हवी असलेली नावं कदाचित त्या ठिकाणी दिसली नसल्याचा तो परिणाम असेल. माझ्या इन्शाल्ला कादंबरी सकट अनेक कादंबऱ्यांची आणि पुस्तकांची त्या ठिकाणी हिंदीत प्रकाशनं झाली, पण त्याचीही एक ओळीचीही बातमी आली नाही. आणि मग मला असं वाटतं की मी काही तक्रार करत नाही, कारण तक्रार करत बसण्याची गरज नाही, आपणच लिहायला सुरुवात केली पाहिजे. आणि म्हणून कुमार सोहनींच्या सारखे लोक जेव्हा लिहितात तेव्हा त्या लिखाणाचं महत्त्व असतं, कारण तो इतिहास, सांस्कृतिक इतिहास हा प्रामाणिक असतो. आज जर आपण हे पुस्तक पाहिलं तर ज्या पद्धतीने आपल्या यशाचं श्रेय त्यांनी छोट्यातल्या छोट्या आणि मोठ्यातल्या मोठ्या कलाकारांमध्ये वाटून टाकलं आहे, तो हा प्रामाणिकपणा असतो, तो हा मनाचा साधेपणा असतो. आणि म्हणून कुमार सोहनींनी हे लिहिणं अत्यंत महत्त्वाचं होतं आणि ते त्यांनी लिहिलं आणि आज आता त्यांचं चौथं पुस्तक प्रकाशित होत आहे, ही अत्यंत महत्त्वाची आणि अतिशय चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. अर्थात तुम्हाला असं वाटेल माझ्या पहिल्या काही 2 मिनिटांच्या नंतर की मी अनुल्लेखाबद्दल तक्रार करतोय, तर आपण अत्यंत चांगल्या काळामध्ये जन्माला आलेलो आहोत. आता अनुल्लेखाचं हत्यार सोशल मीडियाने काढूनच घेतलेलं आहे. आता कुणी कुणाचा अनुल्लेख करू शकत नाही, कुणालाही वर्तमानपत्रांवरनं किंवा ठराविक पठडीतल्या रंग अभ्यासकांच्या वरती किंवा त्यांच्या मर्जीवरती अवलंबून राहण्याची गरज भासत नाही. सोशल मीडिया आता तुम्हाला जे दान द्यायचं आहे ते देत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की ही तक्रार नाही, पण वास्तव काय आहे ते सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे आणि म्हणून मी ते या ठिकाणी सांगितलं. आणि कुमार सोहनींचा तो स्वभावच नाही की अनेकदा अनेक लोकांनी असं म्हटलं तुम्हाला हे मिळालं नाही, तुम्हाला तर त्या जाऊ दे रे, काय आहे, आपलं नाटक महत्त्वाचं. म्हणजे जेव्हा जेव्हा समीक्षा छापून यायची तेव्हा मी असं म्हणायचो, कुमारजी उद्या नाटकाची समीक्षा येणार आहे. ते म्हणजे नाही, समीक्षेकडे लक्ष देऊ नको, उद्याचं आपलं बुकिंग काय असणार आहे ते बघ. कारण येणारा प्रेक्षक हाच आपल्या नाटकाचा समीक्षक असतो आणि तो अनेक लोकांना आपल्या नाटकाबद्दल सांगणार असतो आणि ते लोकच रंगभूमीकडे आपल्याला प्रेक्षक घेऊन येणार असतात. त्यामुळे एका अर्थी मी असं म्हणेन की कुमार सोहनी हे प्रेक्षक शरण दिग्दर्शक कधीच नव्हते, प्रेक्षकाभिमुख दिग्दर्शक आहेत. हे फार महत्त्वाचं आहे. प्रेक्षक शरणता कधीच नव्हती, नाहीतर रातराणीसारखं नाटक त्यांनी केलंच नसतं. देहभानसारखं नाटक 17 लोकांनी नाकारलेलं आणि हे कशाला तुम्ही व्यावसायिक रंगभूमीवरती आणताय असं म्हणून नाकारलेलं नाटक कुमार सोहनींनी आणलंच नसतं आणि यशस्वी करून दाखवलंच नसतं, कारण ते प्रेक्षक शरण नाही आहेत, तर ते प्रेक्षकाभिमुख आहेत.
स्वतःच्या यशाकडे आणि अपयशाकडे सुद्धा आता कोटीचा एक उल्लेख आला आणि मला अशी तक्रार आहे त्यांची की गेल्या अनेक दिवसामध्ये त्यांच्या कोट्या कमी होत चालल्या आहेत. तर तो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा फार महत्त्वाचा भाग आहे, तो त्यांनी केला पाहिजे. ते म्हणतात इतकी गंभीर नाटकं मी गेल्या काही दिवसात केली की ते वातावरण नव्हतं, पण ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे मी संगम नाटकाबद्दलच त्यांची एक अतिशय अप्रतिम कोटी आहे. त्यांच्या फार कमी अपयशी नाटकांमधलं संगम हे नाटक आहे. तर ते त्याच्याबद्दल असं सांगतात की त्याच्या आधी माझी अनेक नाटकं यशस्वी झाली असल्यामुळे नाटकाबद्दल लोकांच्या मनामध्ये फार कुतूहल होतं आणि पडदा उघडायच्या आधी लोक ओरडत होते, कुमार सोहनी, कुमार सोहनी, कुमार सोहनी. आणि पडदा पडल्यानंतर ओरडायला लागले, सोनी कुमार, सोनी कुमार, सोनी कुमार. स्वतःच्या अपयशाकडे सुद्धा अशा पद्धतीने बघण्याची नजर जी असते ती फार महत्त्वाची असते आणि ती कुमार सोनींच्याकडे आहे. मला आठवतं देहभानच्या वेळेला पाठीमागे ड्रॉप नव्हता आणि खूप सगळे टेन्शनमध्ये होतो, उद्या प्रयोग आहे, रिहर्सल झाली नाही वगैरे, आणि नीना कुलकर्णी वगैरे सगळे ओरडतात काय वगैरे. आणि एका पॉईंटला ते वातावरण इतकं टेन्स झालं होतं की आता काय होणार. ते म्हणे की ड्रॉप नाही आहे, पाठीमागे ड्रॉप नाही आहे. नाही नाही, मी तो ड्रॉप करून टाकलाय. एका मिनिटात ते सगळं वातावरण इतकं निवळलं आणि त्यामुळे कुमार सोहनींच्या बरोबर काम करणं हा खूप आनंदाचा भाग असतो. मी म्हटलं त्याप्रमाणे ते कर्ते रंगकर्मी असल्यामुळे ते काय करतायत याच्याबद्दल फारसं बोलत नाही, पण आपण निरीक्षण करत राहिलो तर हळूहळू आपल्याला त्यांच्याकडनं अनेक गोष्टी कळायला लागतात आणि त्यांच्याबरोबर ग्रो होणं, त्यांच्याबरोबर वाढत जाण्याचा जो आनंद लेखकाला किंवा अनेक कलावंतांना मिळतो तो खूप महत्त्वाचा असतो. चित्रपट, मालिका आणि नाटक या तीनही क्षेत्रामध्ये लिलया वावरणारे फार कमी दिग्दर्शक आपल्याकडे आहेत आणि त्यांच्यामधले कुमार सोहनी आहेत. अनेक लोक नाटकात यशस्वी होतात, ते चित्रपटात यशस्वी होताना दिसत नाही, पण जिथे जातील त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणं आणि स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवणं आणि तिथे सुद्धा प्रयोग करत राहणं आणि ते सुद्धा NFDCच्या नाही तर स्वतःच्या खर्चाने करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या पत्नींना ते उजी म्हणतात, त्याच्यामुळे आम्हाला पण उजी म्हणायचीच सवय लागलेली आहे ज्यामध्ये. पण अशा प्रकारचा 24 तास आपल्यावर टीका करणारा समीक्षक जवळ बाळगून जगत राहणं हे पण फार सोपं नसतं, पण तेही त्यांनी करून दाखवलेलं आहे. अर्थात ती जी सगळी टीका आहे किंवा ते जे काय सगळं आहे ते चांगलं चांगुलपणासाठीच आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की काही गोष्टीचं अद्वैत असतं की कुमार सोहनी म्हटलं की उज्ज्वला म्हणजे उजी हे नाव वगळताच येत नाही. खरं तर ती दोन्ही नावं एकत्रच आहेत, दोन्ही व्यक्तिमत्व एकत्रच आहेत. आम्ही त्यांना एक व्यक्तिमत्व म्हणूनच पाहतो. कुटुंबामध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा पती आणि चांगल्या पद्धतीचा पिता म्हणून त्यांनी भूमिका निभावलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की आत्ताचं हे जे पुस्तक आहे हा एक स्वल्पविराम आहे आणि ते त्यांचं आधीचं प्रॉडक्ट लवकर विसरतात. नाटक संपलं की त्यातनं ते बाहेर पडतात. कितीही त्याचं कौतुक होत असले तरी त्याच्यात ते अडकून राहत नाही. ते नवीन काहीतरी करायचंय, नवीन काहीतरी करायचंय हा ध्यास त्यांनी घेतलेला असतो. आणि म्हणून ते सतत आमच्या मागे टोमणं लावत असतात, नवीन काही लिहिलंय का, नवीन काही लिहिलंय का.
पण मला असं वाटतं की या पुस्तकानंतर सुद्धा खरोखरच आणखीन वेगवेगळ्या पद्धतीच्या पुस्तकांची आवश्यकता आहे. आणि आता मी असं सांगेन की मराठीच्या बरोबरच तुम्हाला राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार मिळालेला आहे, तर आता कुमार सोहनी हे नाव राष्ट्रीय पातळीवर सुद्धा दुमदुमलं पाहिजे, गाजलं पाहिजे. आणि पुढील काळामध्ये थोडंसं मुलुंडमधनं, ठाण्यामधनं, महाराष्ट्रातनं बाहेर पडून त्यांनी राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा मराठीचा आणि मराठी नाटकांचा झेंडा नेला पाहिजे असं मला वाटतं. ते ते अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतील आणि म्हणूनच त्यांच्याकडनं आपण ही अपेक्षा करू शकतो. त्यांना मी फार मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुस्तकामध्ये आम्हाला स्थान दिलं याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. प्रकाशकांनी अतिशय सुंदर आणि त्याचं मुखपृष्ठ अतिशय सुंदर आहे, हे देखणं पुस्तक रसिकांच्या समोर ठेवलेलं आहे, रसिकांना बहाल केलं आहे. माझी खात्री आहे आपण सगळे त्याची अत्यंत मनापासून त्याचं स्वागत कराल आणि सोशल मीडियावर या पुस्तकाला अतिशय चांगला न्याय द्याल. धन्यवाद.